चला, आता देवाचे भांडे घासते, उद्या नागपंचमी असल्यामुळं. चला, आम्ही लिक्विडनंच घासतो, पिंक कलरचं जे येते ते. सण वगैरे असला, देवाचे भांडे वगैरे घासले तर बरं वाटते थोडं. नक्कीच देवधर्मामध्ये साफसफाई वगैरे ठेवली तर खूप छान वाटते. चला, आता भांडे घासून घेते मी लिक्विडने. आता मी देवाचे भांडे घासले आहेत पूर्ण. छान वाटते वगैरे तर खूप छान निघतात त्या लिक्विडने. Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? कसे आहात? ठीक राहा, ठीकच राहा. स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. फ्रेंड्स, आत्ता वाजत आहे 1:45. प्रांजू आणि स्वप्नील आणि रुही पुन्हा आज महानगरपालिकेमध्ये गेलेले आहेत माझा आणि प्रांजूचा फॉर्म सबमिट करायला. काल वेळ झाला होता, त्यांनी घेतला नाही फॉर्म, काल वापस पाठवलं, कारण आधी ऑनलाईन भरा लागला, नंतर आता महानगरपालिकेमधून फॉर्म आणून पुन्हा भरावा लागला. त्याच्याबरोबर डॉक्युमेंट्स पण जोडावं लागले, जे आपण आधी डॉक्युमेंट्स जोडलेले आहेत ते. आता प्रांजू आणि स्वप्नील आणि रुही गेलेली आहे. 1:45 वाजलेले आहे. स्वप्नीलची मीटिंग चालू असल्यामुळं त्याला थोडासा वेळच झाला जायला. कंटिन्यू मीटिंग होती आज 9:30 वाजतापासून ऑफिसची, त्यामुळं त्याला वेळ झाला. आत्ता गेलेले आहेत, माहीत पडते आता घेतात की काय तर. कुठे जाते मम्मा सोबत? मम्मा आणि पप्पा भाजीचा आणायला गेले ना. मग कुठे गेले? भाजीचा आणायला गेले. रू मागं लागली आहे बघा, आमची शानी रू आहे. भाजीचा आणायला घेते लवकर, खाऊ पण आणते रुईसाठी. हा, मम्मा आणि डॅडा भाजीच आणायला गेले, मार्केटमध्ये भाजी आणायला गेले. मम्माकडे जाते, चल ये ये. हा फ्रेंड्स, आता 8:15 वाजलेले आहेत. आमचे जेवण वगैरे झाले आहेत, कारण रुईचे आजोबा आज लवकरच आले, 7लाच आले, त्यामुळं आमचे जेवण वगैरे लवकरच झाले. स्वप्नीचं पण ऑफिसचं काम लवकरच संपलं. प्रांजू आणि स्वप्नील आता भाजी आणायला गेले आहे भाजी मार्केटमध्ये. रुही मागे लागलेली आहे, त्यांनी बाहेरून दार लावून घेतलेलं आहे. कुठे जाते मा?
मम्मी बाहेर दार लावला आहे रुहीसाठी.
बापरे.
रुही मागं लागली आहे. प्रांजू आणि स्वप्नील भाजीसाठी आणायला, भाजीच आणायला गेले आहे. गुरुवार मार्केट राहते.
हे काय चंगवा रे बाबा?
मार्केटमधून घेतलं तर थोडं बरं पण भाजीचं मिळते. इकडे खूप महाग देतात भाजीपाला आम्हाला.
हो, तेच करून राहिली.
खूप महाग मिळते आमच्याकडे, त्यामुळं मार्केटमधून आणतात.
अभ्यास करून राहिली बाई.
आणि रुही खूप रडून राहिली आहे मम्मी पप्पासोबत जातो म्हणून. नाही मा, रडायचं नाही, ये इकडे. मम्माकडे जाते. मम्मा आणि डाडा येते, भाजीचं आणायला गेले ना, लवकर येतात. तू पाऊस येईल ना मग तू जाशील आणि पाऊस नाही येणार का? रू रू ग, तू जाशील आणि मग तू जाशील आणि पाऊस वगैरे आले तर मग ओली नाही झाली असती का? भाजीचं कसं घेतील मग, है की नाही? लवकर येतात मम्मा आणि डॅडा रुईचे.
काय झालं?
चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.